आता मी माझ्या रिबिनी बांधते.
लंगुटीसारखं आहे ना?
चुप! मध्ये मध्ये बोलताय. आता उजवा हात असा आणि डावा हात असा. अरे उगीच नाचासारखा नाचू नको, नीट उभा राहा. असा.
बोला पुढे बोला. आज एक मी तरी जुडो शिकतो, नंतर तुम्हाला तरी धोबी पछाड करतो.
मेल्या जिवंत राहशील का आगाऊ?
तो पण एक पॉइंटच आहे म्हणा.
चला लेता पेता नको, नीट नीट.
नाही, नीट नीट नीट.
हा हा. आता डावा पाय पुढं उचल.
डावा डावा
हा, डावा पाय. अरे माझा नाही रे.
माझा माझा. हा
हा, कुठून धरून आणतात रे देवा हे. हा, आता उजवा पाय उचल उचल. हा का
उजवा उचलता नाही. तुम्ही पायावर पाय दिल्यापासून माझ्या पायाचा पार पायजमा झालाय.
ते झालं रे, ते होऊन गेलं, त्याचा आता काय नाही. हा, आता ओरड.
वरडू तुम्ही वरडून दाखवा ना, मग मी तुमच्यावर ट्राय करतो.
हा असं म्हणतोस बघा आता. हा, मी आहे, घाबरू नकोस. हा ओरड.
असं वरडू जमायचं नाही.
हा असं ओरड. का?
माझ्या आईने हे वरडणं ऐकलं, तिला वाटलं माझ्यावर रेस्टून झालाय म्हणून.
अरे मेलं वाटतं. ऐ ना जरा आता डोक्याला डोकं लावायचं.
तुमच्या
हा हा, त्याला नाक आणि काय मेलं हे बाई, बावळट ध्यान दिसतंय शिगळ बाईशी.
नाकाला नाक आणि तोंडाला तोंड.
कसा वाटला नाच माझा?
बेकार, होपलेस. इनामदार बघतोय तुझ्याकडे, तू बघतेस माझ्याकडे, म्हणजे नाच बेकारच होणार.
असू दे असू दे, मला वाटलं होतं तू आत येशील आणि माझ्या थोबाडीत मारशील म्हणून.
आणि बाणी नसती तर मारली असती, पण ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये कुणी कुणासमोर कसं बी नाचावं, चुंबन म्हणजे मुका घेतला तरी चालतो.
म्हणून ती जाडी म्हैस तुझं चुंबन म्हणजे मुक्का घेत होती.
ठीक आहे, माझा मुका घेणार. मुका घ्यायचा म्हणजे तोंडात तोंड घालावं लागतं, आणि तिच्या तोंडात तोंड द्यायचं म्हणजे वाघाच्या जबड्यात मान दिल्यासारखं आहे, माहिती?
मग त्या दिवशी काय करत होतास?
त्या दिवशी जुडो जुडो शिकत होतो.
मला शिकू नकोस, मला शिकू नकोस. दोघं गावभर नाचता हे माहितीये मला.
नाचता ते काय नाचणार माझ्या बरोबर?
हा,
अगं नाचायचं म्हणजे मांडी आणि बिंबी याच्यामध्ये कंबर नावाचा भाग असावा लागतो. खरं सांगू, नाचावं तूच, भांडावं तूच, माया बी तूच करावी आणि रागावं बी तूच. अगं तुझा माझ्यावर जीव होता म्हणून मला तुला राग आला.
पण तुला कुठे आला माझा राग? तो आला असता तर इनामदाराच्या वाड्यावर नाचूच दिले नसतस मला, खेचून बाहेर काढलं असतस.
बाहेर काढला असतं कानाखाली आवाजच काढणार होतो.
मग कशात अडलं होतं?
काढला होता म्हणलं जाऊ द्या, मागे एकदा मारला होता एक डोळा आजू झाला होता, आता पुन्हा मारायचं म्हणजे दोन्ही डोळ्यांनी आंधळी, आणि आंधळ्या बायाबरोबर संसार करायचा म्हणजे केवढा ताप. हे आलं कुठे मी बक्केने आज घालतोय का नाही, म्हणून राग आवरला.
काय काय?
म्हणजे तुला माझा राग आला होता तर?
नुसता राग नाही, संताप आला होता. असं वाटलं आत घुसावं आणि गळात दाबावा.
कसं वाटलं? असं? मग दाब की.
काय गळा दाबू दाबू दाबू.
गळा?
मी दाबू का गळा?
अरे शाळेत इकडे कसं आलास?
गुरुजी म्हणाले दप्तर पाहिजे तर घरीच जा.
मग दप्तर कुठे हरवलास?
ते काय तुझ्याकडेच आहे की.
आईला आपल्या लवसीमध्ये भावीपीडीचा सत्यानाश होणार.
तेच सांगतो.
इस, तुम्ही असं काय बोलायला लागला असं का नाही?
हा हा,
तुम्हाला गुदगुल्या होत होता.
नुसतं गुदगुल्याच कांदी काय होत आहे? आटी वाटी वाटी.
आठवलं आठवलं, माझं मन का नाही मोरावानी थुई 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 नाचायला लागतंय.
लांगुरीवाणी असल, मोरावानी नाचतंय माझं. तुई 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 तुई.
होय होय, आणि असं एकदा नाचायला लागलं का नाही म्हणजे मग थांबत थांबत नाही.
हा हा, अगं नाहीच थांबणार. एक तर श्रावण महिना चालू आहे, त्यातनं पुन्हा भगवंतानं म्हटलेलंच आहे, सावन का महिना पवन करी शोर, जेरारे झुमे ऐसे जय संपन्न मानाचे मोर.
अगं चोर नाही, चोर
केवढ्या मोठ्याने बोंबलतोयस.
चोर चोर आहे तुझा तो बाजीराव.
अरे माझा नाही बाबा,
माझा नाही बाबा, मी काय त्याला ओळखीत नाही काय? त्याला तोंड माणसाचं अंग रेड्याचं.
म्हणूनच मला तुझी काळजी वाटते. तू असा आणि तू असा मरशील.
अशावर जाऊ नको, मी काय त्याला भेट नाही. नावाचा बाजीराव आहे. अगं बाजीराव एकच झाला मस्त निवाला, बाकी सगळं बाजीराव.
ते काय का असेना, पर तू सांभाळ. अलीकडं मला त्याची लई भीती वाटते.
त्याची भीती वाटते आणि मी तुझ्या एवढ्याच जवळ उभा राहिलोय, त्याची भीती वाटत नाही?
वाटते ना. तू मला सोडून जाशील याची?
मी तुला सोडून जाईल? अगं तुझ्या करता अख्खं जग सोडील, पण तुला सोडणार नाही. अशी घटना घडीन बघ.
काय टोचलं?
काहीतरी बघ, चोरदार होत.
आई ग, बघू, तुझ्याच खिशामध्ये असेल.
ब्लाऊज मध्ये बघ, ब्लाऊज मध्ये असेल माझा आई खिशामध्ये नाही.
हे काय रे?
बँकेच्या तिजोरीची चावी आईला मेलो. आताच्या आता नेऊन द्यायला पाहिजे.
उद्या सकाळी दे.
सकाळी नाही, सगळी बोंबाबोंब होईल. एक तर तुझ्यामुळं बोंब चाललीच आहे, त्याच्यामध्ये या चावीची भर पडेल आणखी.
असं?
हो हा, तिथे नको, बाकी कुठे पण ठेवू, पण तिथे ठेवू नको.
मग हे पा.
मागच्या टायमाला नोट काढल्यापासून बोर्डच्या कामात नाही गेलं हे, ते अजून रिपेअर झालं नाही. लोकांनी द्यावे आपल्या कामाची नाही, आपली द्यावी आपल्या कामाला.
हरिभाऊ, अहो हरिभाऊ, मी समजूत काढते तिची, पण हे रडणं थांबा बघू आधी.
नाही, तुम्ही समजूत काढाल तिची, पण मी इनामदाराची समजूत कशी काढू? रात्रभर महिन्याच्या नावानं हरी हरी करत होत,
मग मला नाही का बोलवायचं? मी समजूत काढली असती इनामदारांची. हरिभाऊ, तुम्हाला महिन्याचा स्वभाव ठाऊक आहे ना?
होय.
जरा तिखट आहे.
तिखट?
होय.
अरे आई, इनामदाराला एकदा भूक लागली की तिखट, आंबट, खारट, तुरट, पानचट सगळं काय चालतं का तुला?
आता मला सांगताय सगळे त्यांची भूक. अहो, गोडधोड केलं की पहिल्यांदा धाडते मी इनामदारांच्याकडे.
म्हणून म्हणतो की कधी धाडताय महिन्याला इनामदाराकडे.
आता तुम्हीच विचारा की तिला. महिने
का बोलवलंस मला?
अगं, इनामदारांच्याकडनं सांगावा आलाय.
हेच ना की बैठकीला घरी या म्हणून.
होय.
आई, मी तुला हजार वेळा सांगितलं की मी बैठक करणार नाही. त्यांना माझा नाच बघायचा असेल तर त्यांनी थिएटरवर यावं.
हा, ते तिकडे कसे येतील?
का तिथे यायला त्यांना लाज वाटती होय? आणि मला वाड्यावर बोलवायला शरम नाही वाटत? मी मुळीच जाणार नाही.
हरी हरी, इनामदाराच्या बोलावण्याचे कित्येक बायका वाट बघतात आणि तुम्ही
असं वाट बघत्या?
होय होय होय.
हरी बुवा, मग तुमच्या बायकोला का धाडत नाही इनामदाराकडं?
आता आहे का आमची बायको तुमच्यासारखी जर देखणी असती ना तर तुमचं जोडं खायला कशाला आलो असतं इथं.
तीच लायकी आहे तुमची. हरी बुवा, मला तुमची लई किव येते. त्या इनामदाराची चमचेगिरी करण्यापेक्षा तुम्ही असं का करत नाही?
काय करू?
ST स्टँडवर जाऊन बोर ऐका आणि बसा बोंबलत, शेंगा गंडीर बोर, म्हणजे पोट भरल हलकट.
एवढा चाटळपणा बरा नाही हा महिने. अग, तू तिकडे गेलीस ना की महिन्याची कमाई एका दिवसात करशील.
मग तू जा तिकडं, मी जाणार नाही. छोटं नाही कळलं तर?
च्या आईला त्या दीड दमडीच्या छोटू बरोबर आमची बरोबर आहे. अरे एवढा कसला माज आलाय तिला.
इनामदार, तुम्ही नुसता हुकूम करा, जोड्यानं बनवत आणतो तुला इथपर्यंत.
अरे सोड रे, झिंजीला धरून आले.
आईला सुकाळीच्या माझ्या झिंज्या कशाला ओढतोस?
झिंज्याचं सोड र, तिचा तंगडा धरून फरफटत ओढत आणतो इथपर्यंत.
हरी हरी, ती येतो आणि परत शिल्लक राहील का? त्या परेस इनामदार, तुमच्या पाया पडतो, पण तुम्ही जातीला लक्ष घाला बघा.
वय हरी हरी, तिचा नक्षा एकदा उतरवलाच पाहिजे.
नक्षा उतरा, पण तिला दीक्षा कोण देतो हे अगोदर बघा.
म्हणजे
आता ऐका, काल संध्याकाळी छोटू आणि मैना तुमच्या ऊसाच्या मळ्यात जाऊन तुमचाच ऊस ऊस असा मोडला, करा करा खात हरी हरी करत होती.
आमच्या मळ्यात?
हो.
असं आधी मूळच तोडतो आणि मग बघतो झाड कुणाच्या जीवावर जगत ते.